जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संविधानावरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी हे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा एकदम जवळ आलेली आहे. 1 तारीखपासून परीक्षेला सुरुवात होत आहे. तर महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे. पहिला प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेची 8वी अनुसूची कशाशी संबंधित आहे? बघा, भारतीय संविधानामध्ये जी 8वी अनुसूची आहे तिचा संबंध कशाची आहे? तर ऑप्शन 1 मूलभूत हक्क, ऑप्शन 2 अधिकृत भारतीय भाषा, ऑप्शन 3 आहे मूलभूत कर्तव्य आणि 4 आहे न्यायालयांच्या अधिकार क्षेत्राबाहेरील कायदे. तर कशाशी संबंधित आहे? ऑप्शन नंबर 2 या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे, अधिकृत भारतीय भाषा. आता बघा, भारतीय संविधानामध्ये सर्वात आधी जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा त्याच्यामध्ये टोटल 14 भाषांचा समावेश होता आणि आता 14वरून त्या किती भाषा झाल्या आहेत तर टोटल 22 भाषांचा आता त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात खालील विधानांचा विचार करा. तर बघा, पहिलं विधान आहे 1992च्या 74व्या घटना दुरुस्तीनुसार शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक स्वरूप देण्यात आले. नंतर आहे 2, संविधानामध्ये प्रत्येक नगरपालिकेमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. तर बघा, हा प्रश्न विचारलेले प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर वरीलपैकी कोणते विधान योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. बघा, IBPS पॅटर्नमध्ये असेच प्रश्न येतात. तर यामध्ये आपल्याला विचारायचं आहे की कोणतं विधान योग्य आहे. तर ऑप्शन आहे फक्त 1, फक्त 2, 1 आणि 2 दोन्ही. तर आपलं उत्तर या ठिकाणी काय आहे? ऑप्शन नंबर 3, दोन्ही विधाने या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? ठीक आहे, तर भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहे? तर ऑप्शन नंबर 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहे. ठीक आहे, बघा, उपराष्ट्रपतीबद्दल भारतीय राज्यघटनेमध्ये कलम आहे, कोणती कलम आहे? तर त्या कलमानुसार उपराष्ट्रपतीची निवड केली जाते. तर कलम आहे 63. ठीक आहे, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि ते ठीक आहे. त्यानंतर बघा 12 व्यक्तींची नियुक्ती करतात. आणि जर राष्ट्रपती जर विचारलं की भारताचे पहिले राष्ट्रपती कोण, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद सगळ्यांनाच माहिती आहे. आणि राष्ट्रपतीबद्दल कलम 52मध्ये तरतूद आहे. ठीक आहे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताची मूळ घटना रिकामी जागा यांनी हस्तलिखित केली. तर भारताची मूळ जे घटना आहे ती कोणी हस्तलिखित केली, कोणी लिहिली आहे? तर आपलं उत्तर ऑप्शन नंबर 3 प्रेम बिहारी नारायण रायझदा यांनी हस्तलिखित केली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय संघराज्य व्यवस्था खालीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर भारतीय संघराज्य व्यवस्था कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन नंबर 1 कॅनडा या देशाशी संबंधित आहे भारतीय संघराज्य व्यवस्था. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी काय भारतीय राज्यघटनेद्वारे लागू केलेले आहे? तर भारतीय राज्यघटनेद्वारे काय लागू केले? प्रस्तावना, मूलभूत हक्क, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे की मूलभूत कर्तव्य. ठीक आहे, तर काय लागू केले आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मूलभूत हक्क. ठीक आहे, मूलभूत हक्क हे भारतीय राज्यघटनेद्वारे लागू केले आहे. तर मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या कलम 12 ते 35 मध्ये आहे. यामध्ये समानतेचा हक्क आहे, बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, सगळे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. तर कलम 12 ते 35 मध्ये त्याची तरतूद आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या मूळ प्रती कोणत्या भाषेमध्ये लिहिल्या गेल्या आहेत? जेव्हा संविधान झालं, तयार झालं, त्याच्या मूळ प्रती ज्या होत्या त्या कोणत्या भाषेमध्ये होत्या? तर त्या होत्या हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता शब्द भारतीय राज्यघटनेने भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रस्तावनेचा भाग नव्हता? तर कोणता शब्द भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रस्तावनेचा भाग नव्हता? तर त्यामध्ये आहे ऑप्शन नंबर 3 धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष हे भारतीय राज्यघटनेने घेतलेले आहे दुसऱ्याकडून. बाकी लोकशाही, प्रजासत्ताक आणि सार्वभौम हे भारतीय संविधानाचे मूळ प्रस्तावनेमध्ये ते होते. ठीक आहे, तर धर्मनिरपेक्ष हे घेतलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, संविधानाचा दस्तावेज तयार करणाऱ्या संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? बघा, भारतीय संविधानामध्ये कायदेशीर सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर ऑप्शन नंबर 4 BN राव यांची. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये स्वातंत्र्य आणि बंधुता समावेश करण्याचा कल्पना कोणत्या देशाकडून प्रेरित आहे? बघा, भारतीय संविधानामध्ये स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा समावेश कोणत्या देशाकडून केला आहे? म्हणजे स्वातंत्र्य आणि बंधुत्व कोणत्या देशाकडून समाविष्ट करण्यात आला आहे? तर France, Germany, USA, Russia. तर कोणत्या देशाकडून समाविष्ट करण्यात आला? तर फ्रान्सकडून, ऑप्शन नंबर 1. हे लक्षात ठेवायचं आहे. स्वातंत्र्य आणि बंधुत्वता हे शब्द फ्रान्स या राज्यघटनेतून घेतले आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी कोणत्या राज्यघटनेतून काय घेण्यात आलं आहे? तर बघा, ब्रिटनकडून प्रेरणा घेऊन स्वीकारलेली प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. बघा या ठिकाणी ब्रिटनकडून काय काय घेण्यात आलं भारतीय राज्यघटनेमध्ये? तर प्राधिलेख, नंतर आहे एकल नागरिकत्व, हा खूप महत्त्वाचा आहे. एकल नागरिकत्वावर खूप वेळा प्रश्न विचारण्यात आला एक्झाममध्ये की एकल नागरिकत्व ही पद्धत कोणत्या देशाकडून घेण्यात आली? तर ब्रिटनकडून घेण्यात आली. त्यानंतर आहे नियंत्रक व महालेखा परीक्षकाचे पद, हे सुद्धा ब्रिटनच्या राज्यघटनेतून घेण्यात आलं. कायद्याचे राज्य, नंतर आहे सरकारचे संसदीय स्वरूप. त्यानंतर बघा, अमेरिकेच्या राज्यघटनेहून काय घेण्यात आलं? तर उद्देशिका, न्यायिक पुनरावलोकन, नंतर आहे मूलभूत हक्क. बघा, आताच आपण बघितलं मूलभूत हक्क 12 ते 35मध्ये कलम, भारतीय राज्यघटनेच्या कलम 12 ते 35मध्ये आहे. ते जे मूलभूत हक्क आहे ते अमेरिकेच्या राज्यघटनेहून घेण्यात आले. नंतर आहे महाभियोगाची प्रक्रिया. बघा, तर ही सुद्धा अमेरिकेकडून घेतलं आहे. जेव्हा राष्ट्रपतीला पदावरून हटवण्याचं काम ही प्रक्रिया करते. ठीक आहे. नंतर आहे उपराष्ट्रपतीची कार्य, जे उपराष्ट्रपती आहे त्यांची कार्यसुद्धा अमेरिकेच्या राज्यघटनेहून घेण्यात आली आहे. ओके. त्यानंतर बघा, ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेमधून काय घेतलं आहे? तर संयुक्त बैठक, नंतर आहे व्यापार आणि वाणिज्य, नंतर आहे समवर्ती सूची. ठीक आहे. राज्यसूची, केंद्रसूची आणि समवर्ती सूची अशा तीन सूची असतात. तर त्यापैकी समवर्ती सूची ही ऑस्ट्रेलियाकडून घेतली आहे. नंतर आहे फ्रान्सकडून काय घेण्यात आलं विद्यार्थी मित्रांनो? तर गणराज्य पद्धत आणि नंतर बघा स्वतंत्रता, समता आणि बंधुत्व. आताच बघितलं आपण स्वतंत्रता आणि बंधुत्व ही तत्वे कुठून घेतली? तर ती घेतली फ्रान्सकडून. आणि नंतर आहे आदर्शसुद्धा हे फ्रान्सच्या राज्यघटनेहून घेण्यात आला आहे. तर हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, संविधान सभेचे सदस्य रिकामी जागाद्वारे निवडले जात होते. तर संविधान सभेचे सदस्य कशाद्वारे निवडले जात होते? ब्रिटिश सरकार, सार्वत्रिक मताधिकार, प्रांतीय कायदेमंडळ, काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते. तर बघा, भारतीय संविधान जे आहे ते ब्रिटिश राज्यघटनेहून प्रेरित होऊन तयार केले आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर 1, ब्रिटिश सरकार. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती तरतूद भारतीय राज्यघटनेने कॅनडाच्या राज्यघटनेतून घेतली नाही? नाही म्हणून विचारलं आहे. ठीक आहे, तर कॅनडाच्या राज्यघटनेमधून काय भारतीय राज्यघटनेनं घेतलं नाही? तर ऑप्शन नंबर ड, राज्यसभेसाठी सदस्यांचे नामांकन. ठीक आहे, बाकी प्रबळ केंद्रासह संघराज्य पद्धत, केंद्राद्वारे राज्यपालाची नियुक्ती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सल्लागार अभिनिर्णय हे तिन्ही पद्धत कॅनडाच्या राज्यघटनेमधून घेतली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानातील नागरिकत्व कलम कोणत्या देशाच्या संविधानापासून प्रेरित आहे? तर बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये नागरिकत्व ही पद्धत कोणत्या देशापासून घेतली आहे? तर नागरिकत्व ही पद्धत घेतली आहे ब्रिटनमधून, ऑप्शन नंबर ड. आणि ब्रिटनमध्ये सुद्धा एकल नागरिकत्व पद्धत आहे, तर तीच प्रेरित होऊन भारतीय राज्यघटनेने आपल्या राज्यघटनेमध्ये सुद्धा एकल नागरिकत्व पद्धत घेतली. एकल नागरिकत्व याचा अर्थ की भारतामध्ये जी लोक असतात त्यांना फक्त भारताचे नागरिक म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचे भारतीय राज्यघटनेची राजकीय कुंडली म्हणून कोणी वर्णन केले? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा सुद्धा विचारलेला प्रश्न आहे. तर राजकीय कुंडली असे वर्णन कोणी केले? तर ऑप्शन नंबर क, कन्हैयालाल माणिकलाल मुन्शी यांनी. त्यानंतरचा प्रश्न बघा, सध्या भारतामध्ये किती उच्च न्यायालय आहेत? तर भारतामध्ये एकूण उच्च न्यायालयाची संख्या किती आहे? तर 25. आणि जे आता शेवटचं जे उच्च न्यायालय झालं ते आहे नैनिताल उच्च न्यायालय. कुठे आहे? तर ते आहे उत्तराखंडमध्ये. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, निमलष्करी दलामध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो? निमलष्करी दलात कोणाचा समावेश होतो? तर BSF. ठीक आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दल. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक रिकामी जागा करतात. कोण करतात? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक, सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि सरन्यायाधीशाच्या सल्ल्याने राष्ट्रपती इतर न्यायाधीशांची नेमणूक करतात. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? तर कोणते उद्दिष्ट हे राज्याच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही ते सांगायचं आहे. गोहत्या थांबवणे हे समाविष्ट आहे. नंतर आहे कुटीर उद्योगाची स्थापना करणे हे सुद्धा समाविष्ट आहे. नंतर आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिंगत करणे हे सुद्धा समाविष्ट आहे. तर काय समाविष्ट नाही? तर देहातांची शिक्षा रद्द करणे. ओके, ऑप्शन नंबर ड. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो? बघा, तर अंदमान आणि निकोबार बेटे कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये येतात? तर ते येतात कोलकाता उच्च न्यायालय. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती हे भारताचे रिकामी जागा मानले आहेत. बघा, राष्ट्रपतीला भारताचे काय मानलं आहे? तर घटनात्मक प्रमुखसुद्धा म्हणतात राष्ट्रपतीला, कार्यकारी प्रमुखसुद्धा ते असतात, तिन्ही दलाचे प्रमुखसुद्धा राष्ट्रपती असतात. तर आपलं उत्तर काय होईल? ड, यापैकी सर्व. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी संसदेचे स्थायी सभागृह कोणते आहेत? हा सुद्धा एक्झाममध्ये खूपदा विचारलेला प्रश्न आहे. तर स्थायी सभागृह संसदेचे कोणते आहेत? तर राज्यसभा हे संसदेचे स्थायी सभागृह आहे. ते कधीही विसर्जित होत नाही, त्याला कधीही विसर्जित करता येत नाही. लोकसभा हे संसदेचे अस्थायी सभागृह आहे, त्याला विसर्जित करता येते, परंतु राज्यसभेला विसर्जित करता येत नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, संविधान सभेच्या समित्यांपैकी एक असणारी प्रेस गॅलरी महत्त्वाचा आहे. समितीचे अध्यक्ष कोण होते? तर प्रेस गॅलरी या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर Pandit Jawaharlal Nehru. Sorry, option number क, उषानाथ सेन. कोण होते? उषानाथ सेन. त्यानंतरचा प्रश्न बघा, नंतरचा प्रश्न आहे, भारताच्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द कधी टाकण्यात आला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर धर्मनिरपेक्ष हा शब्द कधी टाकण्यात आला भारतीय राज्यघटनेमध्ये? तर बघा, जेव्हा 42वी घटनादुरुस्ती झाली होती 1976मध्ये, तर 42व्या घटनादुरुस्तीनुसार धर्मनिरपेक्ष हा शब्द टाकण्यात आला होता. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या कलमानुसार राज्यघटनेमध्ये बदल करता येऊ शकतो? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. तर बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये बदल कोणत्या कलमानुसार करता येऊ शकतो? तर ते कलम आहे 368, 368. त्यानंतरचा प्रश्न बघा, घटना समितीचे कामकाज सुरू झाल्यानंतर म्हणजेच 13 डिसेंबर 1946 रोजी उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला? तर ऑप्शन नंबर ब, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण आंतरराज्यीय परिषद स्थापन करू शकते? तर खालीलपैकी आंतरराज्यीय परिषद कोण स्थापन करू शकते? तर भारताचे राष्ट्रपती आंतरराज्यीय परिषद स्थापन करू शकते. ठीक आहे, भारताचे राष्ट्रपती आंतरराज्यीय परिषद स्थापन करू शकते आणि त्याचे अध्यक्ष कोण राहते? तर पंतप्रधान. त्याचे अध्यक्ष पंतप्रधान असते. ठीक आहे, कलम 263 नुसार आंतरराष्ट्रीय परिषद स्थापन करता येते. कशासाठी स्थापन केली जाते? तर सार्वजनिक हित संबंधाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी, तसेच केंद्र आणि राज्यांमध्ये समन्वय राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिषद किंवा आंतरराज्यीय परिषद स्थापन केल्या जाते. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, भारत सरकारचे सर्व करार कोणाच्या नावाने केले जातात? तर भारत सरकारचे सर्व करार कोणाच्या नावाने केले जातात? तर ते केले जातात भारताचे राष्ट्रपती. का बरं? कारण भारताचे राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख असतात, म्हणून भारताचे सर्व करार त्यांच्या नावाने केले जातात. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये एकात्मक सरकार पद्धती आहे? एकात्मक सरकार पद्धती कोणत्या देशामध्ये आहे? तर युनायटेड स्टेट्स, स्वित्झर्लंड, फ्रान्स की रशिया? कोणत्या देशामध्ये आहे? तर ऑप्शन नंबर क, फ्रान्समध्ये एकात्मक सरकार पद्धत आहे. आता बघा, एकात्मक सरकार पद्धत अजून कोणत्या देशात आहे? तर UKमध्ये आहे, लंडनमध्ये, नंतर फ्रान्समध्ये आहे, जपानमध्ये आहे, ठीक आहे, चीनमध्ये, त्यानंतर आहे फिनलँड, फिनलँडमध्ये सुद्धा एकल सरकार पद्धत आहे. डेन्मार्कमध्ये सुद्धा आहे, डेन्मार्क. अजून बघा नॉर्वे आणि जमायका या देशांमध्ये एकाल सरकार पद्धत आहे, एकात्मक सरकार पद्धत. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात कॅबिनेट हा शब्द वापरला गेला आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, कॅबिनेट हा शब्द भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात वापरला गेला आहे? तर कॅबिनेट म्हणजेच काय, मंत्रिमंडळ. ठीक आहे, तर कलम 352मध्ये हा शब्द वापरला गेला आहे. ठीक आहे, कलम 352 आणि हा शब्द 44व्या घटनादुरुस्तीनुसार यामध्ये टाकण्यात आला राज्यघटनेमध्ये. 44वी घटनादुरुस्ती, तर 44वी घटनादुरुस्ती केव्हा झाली? तर 1978मध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील पहिल्या घटनादुरुस्तीने कोणती अनुसूची जोडण्यात आली? बघा 1951मध्ये भारतीय राज्यघटनेची पहिली घटनादुरुस्ती झाली. भारतीय राज्यघटनेमध्ये पहिली घटनादुरुस्ती 1951मध्ये झाली आणि त्या अंतर्गत 9वी अनुसूची जोडण्यात आली. ऑप्शन नंबर क आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, भारताच्या उपराष्ट्रपतींना पदावरून हटवण्याचा ठराव कोण मंजूर करू शकते? बघा कोण मंजूर करू शकते? राज्य परिषद, लोकसभा, मंत्रिमंडळ, विधानसभा. तर राज्य परिषद. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो 30 प्रश्न आपण संविधानावरचे बघितले आणि हे सर्व प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले होते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.